दारू वाटण्यावरून चेहऱ्यावर लोखंडी पायपाने हल्ला एमआयडीसी पोलीस ठाण्यात हाफ मर्डरचा गुन्हा दाखल आरोपी पोलिसांच्या ताब्यात महाड तालुक्यातील मौजे आसनपोई गावच्या हद्दीत प्रीव्ही स्पेशालिटी कंपनी बाहेर दारूच्या वादातून एका मित्राने आपल्या मित्राच्या डोक्यात लोखंडी पायपाने हल्ला केल्याची घटना घडली आहे प्रोसेनजित शांतीदास वय सत्तावीस सध्या राहणार महाड एम आय डी सी प्री स्पेशलिटी कंपनी मूल राहणार पश्चिम बंगाल असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव असून मिथिलेश जवाहर सिंग वय पंचवीस सध्या राहणार महाड एम आय डी सी प्री स्पेशालिटी कंपनी मूल राहणार बिहार असे आरोपीचे नाव असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे दिनांक दोन डिसेंबर रोजी साक् सायंकाळी सात वाजताच्या सुमारास फिर्यादी बिरबल नगीना यादव व आरोपी आणि जखमी असे तिघेजण एकत्र जेवण करीत असताना दारू वाटण्याच्या वादातून आरोपी याने रागाच्या भरात केलेले जेवण रूमच्या बाहेर फेकून दिले यावरून जखमी आणि आरोपी या आरो दोघांमध्ये भांडण सुरू झाले यानंतर आरोपी याने त्रिमूर्ती इंजिनिअरिंग वर्कशॉपमधून लोकांनी पाईप घेऊन जखमी यांच्या डोक्यावर चेहऱ्यावर जोरदार फटके मारून त्यांना गंभीर जखमी केले जखमी याला प्रथम उपचार करता महाड ग्रामीण रुग्णालय येथे पाठविण्यात आले होते परंतु जखम गंभीर असल्यामुळे अधिक उपचार करता मुंबई येथे हलविण्यात आले आहे महाड डी सी पोलीस ठाणे येथे हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुर्वे हे करीत आहेत